कोतवाली पोलीस स्टेशन अंतर्गत काही गाड्या चोरी झाल्याची आम्हाला माहिती प्राप्त झाली आणि त्याचा आम्ही तपास करत असताना आमच्या कोतवाली पोलीस स्टेशन अंतर्गत शिवाजीनगर येथील एक शिवम नाकाडे नावाचा आरोपी हा त्या वाहन चोरी करत आहे अशी आम्हाला माहिती प्राप्त झाली त्यावरून आम्ही त्याच्या घरी गेलो असता त्याच्या घरासमोर आम्हाला एक स्प्लेंडर गाडी दिसली त्या गाडीचा नंबर हा पेनने लिहिलेला ले होता तर त्यावेळेस आम्ही त्यावर लिहिलेला गाडीवर लिहिलेला जो नंबर होता त्या नंबरची आम्ही आमच्या नाकाबंदी ॲपवरून खात्री केली असता आम्हाला ते संशयास्पद दिसलं आणि तो गाडीचा नंबर चेसीस नंबर हा वेगळा दिसल्यावरून आम्ही त्या आरोपीला ताब्यात घेऊन गाडीसह पोलीस स्टेशन येथे आलो आणि त्याची विचारपूस केली असता आम्हाला त्याच्या ताब्यातून वेगवेगळ्या गुन्ह्यामधील नागपूर शहरातील जवळपास पंधरा गाड्या ह्या आरोपीच्या ताब्यातून आम्हाला भेटल्या आणि त्यात गाड्या आम्ही ताब्यात घेऊन जप्ती केल्या आणि आरोपीला पण आम्ही अटक करून कारवाई केलेली आहे कायदेशीर त्या आरोपीचं पूर्ण नाव आहे शिवम अनिल नाकाडे राहणार शिवाजीनगर व एकोणीस वर्षात आणि त्याचा साथीदार आहे हा विधी संघर्ष पालक आहे या दोघांनी संगणमतानी मिळून या गाड्यात चोरलेल्या आहेत गाडी तपास चालू आहे तपासामध्ये आणखी भेटल्याच्या नंतर कारवाई करत आहोत सदर आरोपीची गाडी चोरण्याची मोडस अशी आहे की त्यांच्यापैकी एक चावी होती ती चावी घेतल्याच्या नंतर ज्या गाडीला ती चावी लावायची चावी लावल्याच्या नंतर जर जी गाडी चालू झाली किंवा त्याचं लॉक ओपन झालं तर ती गाडी ते चोरत होते सध्याच्या ताब्यातून आम्हाला पूर्ण गाड्या भेटलेल्या आहेत त्यांनी त्याने लावारी स्थितीमध्ये बऱ्याच गाड्या ठेवल्या होत्या आणि काही गाड्या त्याच्या परिचितांना दिलेल्या होत्या पंधरा गाड्या आम्ही त्याच्यापासून डिटेक्ट केलेल्या आहेत आणि त्याची एकूण किंमत आहे सात लाख ऐंशी हजार रुपये आणि त्या गाड्या ज्या आम्ही ताब्यात घेतल्या आणि त्याची माहिती घेतली असता आम्हाला गणेशपेठ पोलीस स्टेशन येथील तीन लकडगंज पोलीस स्टेशन येथील तीन बरटी पोलीस स्टेशन येथील तीन नंदनवन पोलीस स्टेशन येथील एक कपिल नगर ची एक आणि आमच्या कोतवली पोलीस ची एक अशा एकूण आमच्या म्हणजे बारा गुन्हे हे आतापर्यंत ओपन झालेले आहेत इतर तीन जे गाड्या आम्ही त्याच्या ताब्यातून भेटलेल्या आहेत तर त्याची माहिती अधिकची माहिती घेऊन त्या पण गाड्या पोलीस स्टेशनला आम्ही पुढील तपास आहोत आहे का खर खा, दारू वगैरे पिण्यामध्ये आणि नेमकं त्याच नमोद आरोपीचा आतापर्यंत कोणतंही रेकॉर्ड नव्हतं हे वेळेस त्यांनी के केलेले गुन्हे आहेत यापूर्वीच त्यांचं कोणताही गुन्ह्या अभिलेख तपासला असता कोणतेही गुन्हे दिसून आलेले नाही